नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग. लक्ष्मी रंग या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरसे एक आपल्या आवडत्या विठ्ठलाचे भजन. काय काय सांगू किती मी सांगू, काय काय सांगू किती मी सांगू, कौतुक देवाचं, अग कौतुक देवाचं, अग बाई कौतुक देवाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. जात होते पंढरीला विठुरायाच्या दर्शनाला, जात होते पंढरीला विठुरायाच्या दर्शनाला, गर्दी झाली फार, अग गर्दी झाली फार, अग दर्शन घ्यायचं, अग दर्शन घ्यायचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू किती मी सांगू, कौतुक देवाचं, अग माझ्या कौतुक देवाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागे काठी अभंग गाती, चंद्रभागे काठी अभंग गाती, भजन करती सोहळा पाहायचं, अग सोहळा पाहायचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू किती मी सांगू, कौतुक देवाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. एका जनार्दनी भक्तांची दाटी, हो एका जनार्दनी भक्तांची दाटी, सोहळा भरला चंद्रभागे काठी, सोहळा भरला चंद्रभागे काठी, भाविक आले भक्त जमले, भाविक आले भक्त जमले, दर्शन घ्यायाचं, अग दर्शन घ्यायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं.
काय काय सांगू, किती मी सांगू कौतुक देवाचं, अग कौतुक देवाचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं.